Ganeshotsav म्हणजे सर्वांच्या आवडीचा सण. सजावट, आकर्षक देखावा साकारत लहान मुलांपासून ते अगदी मोठी मंडळी मोठ्या उत्सवात गणरायाचं स्वागत करतात. दरवर्षी आनंदमय वातावरणात साजरा होणाऱ्या गणेशोत्सवावर यंदा नियमांचं सावट असणार आहे. विशेष म्हणजे यंदाचा गणेशोत्सव पीओपी मुक्त पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण पीओपीमुळे होणारी पर्यावरणाची हानी टाळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयानंतर मुंबई महापालिकेने कार्यवाही सुरू केली आहे. तर जाणून घेऊयात मुंबई महापालिकेच्या कार्यवाहीत नेमकं काय आहे आणि यंदाचा गणेशोत्सव पीओपी मुक्त होणार का? यंदा गणेशोत्सवात पीओपी बंदीच्या निर्णयाची 100% अंमलबजावणी करण्यात येणार आहे. एकीकडे सर्वोच्च न्यायालयाने पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी घालण्याचा निकाल दिला आहे, तर दुसरीकडे मुंबई बाहेरून येणाऱ्या गणेश मूर्तींनाही अटकाव करण्यात येणार आहे. मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून पीओपी मूर्ती येऊ नये यासाठी महापालिकेने कोकण विभागीय आयुक्तांना पत्र पाठवल्याचं समजतंय. या पत्रात पीओपी मूर्ती मुंबईत येऊ नये यासाठी कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या आहेत. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर 2020 मध्ये बंदी घातली होती. मात्र विविध कारणांमुळे या निर्णयाची अंमलबजावणी लांबणीवर पडली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने फटकारल्यानंतर यंदा माघी गणेशोत्सवापासून 100% पीओपी बंदीचा निर्णय लागू करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला होता. माघी गणेश जयंती उत्सवात पीओपी गणेश मूर्तींची कुठेही विक्री होऊ देऊ नका, ती झाली असल्यास त्या गणेश मूर्तींचे विसर्जन करू देऊ नका, असे आदेश उच्च न्यायालयाने 30 जानेवारी रोजी राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ, राज्य सरकार आणि मुंबई महापालिकेसह अन्य पालिकांना दिले होते. त्यानंतर आता केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने 12 मे 2020 रोजी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश मुंबई महापालिकेला दिले आहेत. त्यानंतर आता केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने 12 मे 2020 रोजी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश मुंबई महापालिकेला दिले आहेत. भाद्रपदातील गणेशोत्सवातही या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्याकरिता पालिका प्रशासनाने आतापासूनच नियोजन सुरू केले आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार पीओपी मूर्तींची निर्मिती करणे, त्याची विक्री आणि विसर्जनावर न्यायालयाने बंदी घातली आहे. त्यानंतर महापालिकेकडून करण्यात येणाऱ्या कार्यवाहीला मुंबईसह राज्यातील मूर्तिकारांनी तीव्र विरोध केला आहे. शाडूच्या मातीचा वापर केल्यास मूर्तीच्या उंचीवरही निर्बंध येत आहे. त्यामुळे मूर्तिकारांसमोर आर्थिक संकटांचा सामना करण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. शिवाय मुंबईसह राज्यभरातील मूर्तिकारांचे परळ नरे पार्क येथे महासंमेलन झालं होतं. या संमेलनात मूर्तिकारांनी पीओपी बंदीला विरोध केला होता. त्यामुळे आगामी गणेशोत्सव पीओपी मुक्त साजरा होणार की मूर्तिकारांच्या समस्या महापालिका समजून घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.comला व्हिजिट करा. माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.